काय मग सार्थक, आजीला आणि तुझ्या मामा आणि आत्याच्या बच्चे कंपनीला आवडली का शिवसृष्टी?
अगं, अख्खी शिवसृष्टी पाहून झाली तरी सुद्धा ते बाहेर यायला तयारच नव्हते.
<laughs> अरे असंच होतं रे तिथं गेल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने सगळेच भारावून जातात रे.
अगं, पुढच्या पिढीला महाराज अगदी व्यवस्थित माहिती करून द्यायचे असतील तर केवळ शिवसृष्टीसारखे थीम पार्कच हे काम करू शकते.
त्यांना काय काय आवडलं रे?
तू अंदाज कर बरं, त्यांना काय आवडलं असेल?
आता मुलांना काय रे, लुटूपुटूची लढाई ते खेळत असतील, म्हणजे त्यांना तलवारीचा भाग आवडला असणार.
अगदी बरोबर. त्यातच शाहिस्तेखानाची बोटे शिवरायांनी तोडली अशा गोष्टी त्यांना फार आवडतात.
हां, त्यावरून आठवलं, राजांच्या तलवारी वजनाने किती भारी असायच्या हे शिवसृष्टीत कळालं.
मराठा धोप तलवार, कट्यार, मुलेरी धोप तलवार अशी कितीतरी हत्यारे शिवसृष्टीतल्या दालनात आहेत.
नुसत्या कट्यार नव्हे तर मराठा कट्यार, मुघल कट्यार, हैदराबादी कट्यार, मानकरी कट्यार, त्यांचे जंबिया, खंजीर, खंजराली, पेशकबज इतके प्रकार शिवसृष्टीत पाहायला मिळतात.
मी तर बाबांच्या परवानगीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शिवसृष्टीमधील माझे सगळे अनुभव लिहिणार आहे.
आपल्या राजांनी एवढं महान कर्तृत्व करून ठेवलं आहे आणि आजची मुलं मुली, तरुण तरुणी यांनी ते बघून त्याचा प्रसार केला तरच आपला इतिहास जिवंत राहील.